हा विजय त्यांचा नसून हा निवडणूक आयोगाचा आहे आणि करिता आम्ही त्यांचं अभिनंदन करत आहोत. जो जीता वो सिकंदर याचा अर्थ काय, तर अराजकतेच्या माध्यमातून म्हणजे बळी तो कानपिळी, शक्ती आमच्यात आहे म्हणून आम्ही जिंकलो असा प्रकारचा त्यांचा असणारा आविर्भाव आहे. त्यांचा हा अहंकार या देशात खपवून घेतला जाणार नाही.
बिहार निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर मोदींनी जल्लोष साजरा करत असताना काँग्रेसवर घणाघाती टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणतात की येत्या काळामध्ये काँग्रेसमध्ये मोठं विभाजन होणार आहे आणि काँग्रेस जे आहे ते आता मुस्लिम लीगी आणि माओवादी झालेली आहे.
त्यांनी गेल्या 11 वर्षात या देशाला कोणतं योगदान दिलं हे सांगण्यासारखं त्यांच्याजवळ काही नाही. केवळ काँग्रेस पक्षावर शेलक्या भाषेत टीका करून भागणार नाही, तर त्यांनी प्रत्येक विजयात गणित आपलं कशा पद्धतीने आपण काम केलं आणि लोकांनी का आपल्याला मतदान केलं हे समजून सांगितलं पाहिजे. मात्र हा विजय त्यांचा नसून हा निवडणूक आयोगाचा आहे आणि करिता आम्ही त्यांचं अभिनंदन करत आहोत. या सर्व एकंदरीत पार्श्वभूमीवर देशाला अराजकतेकडे घेऊन जाण्याची एक सुरुवात नरेंद्र मोदींनी केलेली आहे. याचं देखील भान त्यांनी ठेवावं. इतिहास जो आहे हा इतिहास कोणालाही माफ करत नसतो आणि कोणत्याही माणसाचे योगदान हा इतिहास विसरत नसतो. मनमोहन सिंग काहीच बोलत नव्हते, मात्र भारताला सक्षमतेने उभं करण्याकरता डॉक्टर मनमोहन सिंग यांची इतिहासाला नोंद घेणं भाग आहे आणि या देशाचं वाटोळं करण्याच्या अनुषंगानं पुढे घेऊन जाणारे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांचं नाव दुर्दैवाने येणाऱ्या काळात अधोरेखित होईल. त्यांनी झालं तेवढं पुरे झालं, आता लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगाने प्रयत्न केले पाहिजे, एवढंच या निमित्तानं त्यांना सांगावं असं वाटतं. जो जीता वो सिकंदर याचा अर्थ काय, तर अराजकतेच्या माध्यमातून म्हणजे बळी तो कानपिळी, शक्ती आमच्यात आहे म्हणून आम्ही जिंकलो असा प्रकारचा त्यांचा असणारा आविर्भाव आहे. त्यांचा हा अहंकार या देशात खपवून घेतला जाणार नाही, एवढंच विनम्रतेने या ठिकाणी सांगावं असं वाटतं.
मुंबई महानगरपालिकेसाठी काल बैठक पार पडली, याच्यामध्ये काही आपल्याच नेत्यांकडून स्टेटमेंट आले आहेत मनसे संदर्भात. काय नेमकं ठरलं, काय रेटा होता?
त्या बैठकीला मी उपस्थित होतो. मनसेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा उल्लेख त्या ठिकाणी झाला नाही. काँग्रेस पक्षाने स्वबळावर पुढे गेलं पाहिजे अशा स्वरूपाची भूमिका आणि भावना त्या ठिकाणी नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे.
नगर परिषद आणि नगरपंचायतच्या अनुषंगाने सध्या राज्यामध्ये काँग्रेसची काय भूमिका असणार?
काँग्रेसची भूमिका ही स्पष्ट आहे. स्थानिकांच्या सोबत, स्थानिक नेतृत्वाच्या सोबत आम्ही पुढे जात आहोत. त्या ठिकाणी इंडिया अलायन्स आणि काही इतर घटक पक्षांच्या सोबत आमची आघाडी आणि युती कुठे होत आहे, तर कुठे आम्ही स्वबळावर लढत आहोत.
वंचितचे बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आपली चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीने ही राज्यभरात युती असणार आहे का किंवा काय नेमके समीकरण?
जी भूमिका काँग्रेस पक्षाची होती स्थानिक पातळीवर आघाडी आणि युतीचे अधिकार, तशाच स्वरूपाची भूमिका ही वंचित बहुजन आघाडीने घेतली होती. आणि ज्या ठिकाणी आमच्या स्थानिक नेतृत्वाचा आणि त्यांचे संवाद झाला, ज्या ठिकाणी होऊ शकलं त्या ठिकाणी आम्ही वंचितच्या सोबत पुढे जात आहोत आणि ही एक चांगली सुरुवात आहे, एवढंच या निमित्ताने मी म्हणेल.